आरग येथे श्री साई मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. आरग, तालुका मिरज येथे गेली सहा ते सात दिवस सुरू असलेला श्री साई मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत उत्साही आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील साई भक्तांनी या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे आरग नगरीत एक आनंदी आणि चैतन्यमय उत्साह होता. साई मंदिराच्या या भव्य सोहळ्याच्या निमित्ताने सलग सात दिवस विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पूजाविधी व कलशारोहण समारंभ. विधिवत पूजा अर्चा करून मंदिरातील मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. भजन, कीर्तन आणि हरिपाठ. दिवसभर चाललेल्या या सेवांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. समाज प्रबोधन सेवा, कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्यही करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी रविवार रोजी सोहळ्याची सांगता भव्य पालखी सोहळा आणि दिव्य श्री साईबाबा दिंडीने झाली. आरग नगरीतून काढण्यात आलेल्या या दिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने साई भक्तांनी सहभाग घेतला. भक्तिमय गीतांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात निघालेल्या या सोहळ्यामुळे एक अविस्मरणीय वातावरण निर्माण झाले होते. दिंडी सोहळ्यानंतर दिवसभर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. हजारो साई भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सलग सात दिवस चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमाची सांगता अत्यंत शांततेत आणि यशस्वीरित्या झाल्याबद्दल श्री साई सेवा ट्रस्ट यांच्या वतीने सर्व साई भक्तांचे, कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेल्या स्वयंसेवकांचे, दानशूर व्यक्तींचे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. भक्तांच्या सक्रिय सहभागामुळेच हा सोहळा यशस्वी झाला, अशी भावना यावेळी ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
आपल्या या आरग परिसरामध्ये आणि या स- कर्नाटकच्या सीमावर्ती भागामध्ये आज या ठिकाणी जे साईबाबांचं हे मंदिर उभं राहिलं, या मंदिराची खरी पार्श्वभूमी दोन हजार तेरा साली या ठिकाणी कुमार निकम सर असतील, सुभाष अण्णा देसाई असतील, सतीश जाधव आणि त्यांना मदत करणारे त्यांचे मित्र परिवार यांनी त्यांना चांगल्या पद्धतीची मदत करत गेले. या सर्व साई भक्तांना त्यांनी गोळा करत गेले. यामध्ये ह्या सगळ्या पूर्ण जडणघडणीमध्ये रोहित जाधव असतील, वैभव जतकर असतील, त्यांना मदत करणारे आमचे महादेव पाटील, त्याशिवाय हे जोशी वगैरे ह्या असा पूर्ण परिवार यांनी एक अतिशय सुंदर अशी टीम बनवली आणि त्या टीमच्या माध्यमातून ते काम करत गेले. आणि गेल्या तेरा वर्षापासूनचं जे तप होतं ते पुण्य फळाला आलं म्हटल्याप्रमाणे तेरा वर्षापूर्वी केलेली सुरुवात आज या म-, मंदिराच्या रूपातून म्हणजे पूर्णत्वास आली. आणि गेल्या आठ दिवसापासून जो हा इथला प्राणप्रतिष्ठा असेल, मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा असेल किंवा कलशारोहण कार्यक्रम असेल किंवा हा पूर्ण सप्ताहाचा जो कार्यक्रम तो अतिशय सुंदर पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी या मंदिर समितीला, साई सेवा ट्रस्टला, आपले साई परिवार असेल किंवा साई परिवारातील सदस्यांसोबत महिला साई साई महिला परिवार असेल यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी समजून या ठिकाणी हे आपलं स्वतःचा घरचा कार्यक्रम अशा पद्धतीनं राबून आपण कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीनं छान पद्धतीनं पार पाडला. या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांनी देणगी स्वरूपात काही रक्कम दिली, काही लोकांनी वस्तू स्वरूपात दिली, पण इथं कुठल्याही पद्धतीचा म्हणजे कुठली अडचण आली नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार असं एक साई मंदिर या सीमावर्ती भागामध्ये उभा राहिलं. भविष्यामध्ये या मंदिराची ओळख प्रतिशिर्डी म्हणून झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला खात्री वाटते. आणि या उत्सव काळामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचा मंदिर समितीच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद. गेल्या आठवड्यापासून या ठिकाणी असणारं हे नाश्ता असेल, प्रसाद असेल, महाप्रसाद असेल, या सर्वांचं जे नियोजन आहे या सर्वांच्या ह्याच्यामध्ये सर्वांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचसोबत या आमच्या कार्यक्रमाची सगळी रूपरेषा तळागाळातील साई भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम, परिसरातील साई भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम एल्गार न्यूजचे संपादक रमेश देसाई साहेब यांनी केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं सोपं झालं. भविष्यातही त्यांचे आम्हाला अशी सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी साई सेवा ट्रस्टच्या वतीनं रमेश देसाई असतील आणि आम्हाला मदत केलेल्या सर्वच साई भक्तांचं सगळ्यांचंच एक ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. साईनाथ महाराज की जय.
शिर्डीचा राजा साईबाबा आरगेच्या पावनभूमीमध्ये आले आणि आरगेची पंढरी ही एक प्रकारे भक्तिभावाने निघून गेली. खऱ्या अर्थानं आज सांगायचं झालं, मन एवढं भरून येतंय. हा हा जो चौदा वर्षाचा आमचा जीवन प्रवास आहे, हा साई सेवा ट्रस्ट आणि साई परिवार आणि आरग आणि आरग पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, तळातले गाळातले सर्व कष्टकरी अनेक लोकांनी, अनेक भक्तांनी आपल्या साई मंदिरासाठी अनेक प्रयत्न केले आणि हे आपलं साई मंदिर उभारलं गेलं.
ना जात ना पात ना धर्म ना भाषा हे सगळं विचाराला बाजूला ठेवून सबका मालिक एक या अनुषंगाने बाबाची एक वचन मालिका निभावली गेली आणि हा संघर्ष आज आम्हाला फळाला आलं. हा सात दिवसाचा जो कार्यक्रम झाला, हा कार्यक्रमामध्ये भजन सेवा असेल, कीर्तन सेवा असेल, साई निरूपण असेल, साई चरित्र असेल, अनेक कलाकार, समाज प्रबोधन, वारकरी सांप्रदायिक टाळकरी डोक्यावर तुळशीच्या माळा घेऊन हा दिंडी गावाकडे प्रस्थान झाली आणि प्रस्थान होत एक असताना प्रत्येक धर्मातले लोक या या दिंडीमध्ये सहभागी झाले. सर्व धर्म समभावाची जोड असणारा वारकरी संप्रदाय हे जोपासलं गेलं आणि खऱ्या अर्थानं सगळ्याची पंढरी वाहून निघाले. हा इथे सर्वांनी जी उपस्थिती लावली, पाक अन्नदानापासनं पाक मुखात घालण्यापर्यंत अनेक अनेक वेगवेगळ्या लोकांनी इथं आपलं अन्नदान केलं, श्रेष्ठदान दिलं, श्रमदान केलं. साई परिवारातल्या आमच्या महिला भगिनी असतील, आमचे साई परिवारामधले असतील, अनेक गावातले लोक असतील, अनेकांनी छोट मोठ्या आपल्या पद्धतीनं त्यांनी मदत केली. ही मदत ही साईबाबाच्या चरणाशी मी समर्पित करतो आणि आपल्या देवाचा उत्सव साजरा केला. आणि आमचे संपादक, आमचे एल्गार न्यूजचे संपादक रमेश देसाई यांच्या माध्यमातून आम्हाला बाहेर बाहेरपर्यंत अनेक लोकांच्या पर्यंत आम्हाला पोचता आलं. आणि असंच त्यांचा जे काही त्यांचे प्रयत्न आहे साई सेवा ट्रस्ट लागावेत, सगळ्यांचे विचाराने आचाराने आम्ही इथं मंदिर उभारलं गेलं आणि साईनामाचा जयघोष करत आम्ही एक प्रकारचं सानिध्य मनामध्ये ठेवून, एक प्रकारचे विचार मनामध्ये ठेवून हे मंदिर उभारलं गेलं आणि प्रत्येकाचे हातभार या मंदिराला लागले आहेत. आणि आमच्या दादांचे, आमच्या चुलत्यांचे हे साई सेवा ट्रस्टला जी जमीन दिली, ही जमीन फार आता आज फळाला आली म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आमच्या दादांनी, आमच्या चुलत्यांनी कैलासवासी तुकाराम धोंडी जाधव यांनी साई मंदिरासाठी सात गुंठे विना मोबदला जमीन दिली आणि हे आज फळाला आलं आणि आम्हाला सगळ्याच मन गंगेत आनंदानं नाहून गेलं. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.